नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव बळीराम गंगाराम दळवे, राहणार कर्जा, तालुका औसा, जिल्हा लातूर. आम्ही पिंक तूर अ, पाच वर्षापासून करत होतो, पण ह्या वर्षी बराच ह्याचा मरण्याचा प्रब हे झाला.
हं.
आता नंतर अ, तुम्ही म्हणताल तसं बियाणं वापरून आम्ही करूच.
ओके.
हां.
आता
बरं, ह्याच्यात तुम्हाला उत्पन्न किती आलं पा पाटील चार वर्षाचे आहे ना त्याच्यात उत्पन्न?
मागच्या चार वर्षाचा अनुभव तुमचा काय होता?
आता एकरी एक सात क्विंटलपर्यंत आलं होतं आम्हाला.
आला होता. बरं, लवकर येणारी वाहनं.
सात क्विंटल. हा, पंधरा दिवसांना अगोदर येणारी वाहन.
बरं, आता हे जे मर रोगाचा जे प्रादुर्भाव झाला आहे, आता हे मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये ह्याच्यासाठी बाबा पुढच्या सीझनला काय काळजी घ्याल, या चार दोन गोष्टी सांगतो मी.
हो. हां. हां. हां.
किंवा सुरुवातीला उन्हाळ्यामध्ये खोल नांगरट करणं गरजेचं आहे.
हो.
खोल नांगरट केल्यानंतर काय होईल की बाबा ह्या जमिनीमध्ये ही जी बुरशीची साखळी जी तयार झाली ही साखळी तुटेल.
हां. हां.
त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की बाबा तुम्ही ह्याच ह्या जमिनीच्या तुकड्यामध्ये पुन्हा तुरीचं पीक घेणं हे टाळावं.
हां. हां. हां.
म्हणजे जमिनीमध्ये हे पिकाची फेरपालट करणं गरजेची आहे.
हो.
जर फेरपालट केली तर रोगाच्या बुरशीची जी जमिनीतली जी साखळी आहे ती तुटेल आणि रोगाला आळा बसेल.
हां. हो.
त्याच्यानंतर बाबा आता तुम्हाला पर्यायच नाही की बाबा रान तुमच्याकडे शिल्लक नसेल आणि तुम्हाला ह्याच जमिनीवर जर तुरीची लागवड करायची असेल तर काय करावं लागेल, बीज प्रक्रियेला महत्त्व द्यावं लागेल.
उरलं तर हो. हां. हो.
जमिनीच्या माध्यमातून ट्रायकोडर्मा उपयुक्त अशी बुरशी आहे, त्या बुरशीची तुम्हाला जमिनीमध्ये टाकावी लागेल.
हां.
जवळपास एकरी तीन किलो शेणखतामध्ये चांगल्या कुजलेल्या रापलेल्या शेणखतामध्ये मिसळून विस्कटून जर फेकली तुम्ही तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव आळा बसेल किंवा रोग थोडा बहुत प्रमाणात कमी होईल.
हो.
आणि दुसरं महत्त्वाचं की बाबा रोग हा येतो सुरुवातीच्या काळामध्ये ओळखता आला पाहिजे.
हो.
रोग जर ओळखला तर त्याच्यावर आपल्याला प्रतिबंधकात्मक उपाययोजना करून काही वेळीच फवारण्या घेऊन आपण हे थांबवू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ह्या सगळ्या गोष्टीपासून जेव्हा तुम्हाला थोडं बाजूला व्हायचं असेल तर शक्यतो रोगप्रतिकारक वाणांची निवड करणे. आता आम्ही आहेत कृषी संशोधन केंद्र बदनापूरचे.
हां.
कृषी संशोधन केंद्र बदनापूरच्या खूप छान छान जाती आहेत ज्या की मर रोगासाठी किंवा वांज रोग जे म्हणतो आपण या रोगासाठी बळी पडत नाहीत, त्याचा रोगप्रतिकारक्षम आहेत, काही रोगप्रतिकारक आहेत.
हां.
तर बी डी एन सातशे अकरा, त्यानंतर नवीन एक गोदावरी असं वाण आहे, ज्या गोदावरी वाण तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर त्या गोदावरी वाणाचं इतकं हे झालं आहे की जवळपास लोक एकरी पंधरा सोळा क्विंटलपर्यंत उत्पादन काढतात.
हां.
त्याच्यानंतर आता तुमच्या भागामध्ये लाल चालते तर तुम्ही बी डी एन सातशे सोळाला महत्त्व द्या.
हां, लाल. हां.
हे सुद्धा वाण हे रोगास, हे जे मर रोगाचा जो प्रादुर्भाव झाला आहे ह्या रोगास प्रतिकारक आहे.
हां.
मग या वाणांची जर निवड जर तुम्ही केली तर निश्चितच तुम्हाला अशा गोष्टींपासून नुकसान होणार नाही आणि उत्पादनात कुठेतरी भर मिळेल.
ठीक.
एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.